गेल्या दोन तीन दिवसापासून राज्यात इंदापूरमधल्या भिगवण या गावच्या घटनेची चर्चा राज्यात सुरू आहे. हे प्रकरण लव जिहाद असल्याचंही बोललं गेलं. आमदार गोपीचंद पडळकरांनी याबाबत कठोर भूमिकाही घेतली. तर मुलीच्या आई आणि भावानं मुलीचं अपहरण झाल्याचं सांगितलं, तर मुलगी मात्र हे सगळं नाकारत माझं त्या मुलावर प्रेम आहे आणि मी स्वतःच्या मर्जीनं त्याच्यासोबत गेल्याचं सांगतेय. गेल्या दोन तीन दिवसापासून सुरू असलेल्या या प्रकरणाची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे, ते खरं प्रकरण काय आहे, पोलिसांच्या हाती काय काय लागलंय, या सगळ्याची इनसाइड स्टोरी या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक आठवण, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. भिगवण अपहरण प्रकरणाची सगळ्यात आधी सुरुवात होते ती मंगळवारी म्हणजेच सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दुपारी सुमारे चार वाजता ही घटना घडते. एक एकवीस वर्षाची तरुणी आपल्या आई आणि भावासोबत लग्नाच्या खरेदीसाठी सोन्याची खरेदी करून दुचाकीवर घरी परतत होती. अचानक दोन सख्ख्या भावांनी जहीर हारुक शेख आणि आयान हारुक शेख यांनी त्यांना अडवलं. आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड टाकली, मारहाण केली आणि तरुणीला जबरदस्तीनं टेम्पोमध्ये बसवून नेलं. ही तक्रार सदर मुलीच्या आईनं भिगवण पोलीस ठाण्यात दिली. त्यामुळे अपहरण, मारहाण आणि चोरीचा गुन्हा दाखल झाला. संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आणि मग ही केस लव जिहाद आहे असं म्हणत हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्या. बंद पाळला गेला आणि राज्यभरात चर्चा सुरू झाली. आमदार गोपीचंद पडळकर देखील याबाबत आक्रमक झाले. पण गोष्ट इथेच फिरली. काही तासातच सोशल मीडियावर तरुणीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात तिने स्पष्टपणे सांगितलं की माझं अपहरण झालेलं नाही, मी स्वतःच्या मर्जीनं जहीर सोबत निघून गेली आहे. आमचे एक वर्षापासून प्रेमसंबंध आहेत. मी घरी सांगितलं होतं, पण आई आणि भावांनी विरोध केला आणि माझं दुसऱ्या मुलाशी लग्न ठरवलं, त्यामुळे मी हे पाऊल उचललंय. त्यानंतर ती दोघंही आधी श्रीगोंदा, अहिल्यानगर, शिक्रापूर, पुणे, सासवड मार्गे महाबळेश्वरला गेले आणि तिथूनच मग ते बारामतीला आले. मग काय झालं तर तरुणी आणि जहीर दोघंही मध्यरात्री दीड वाजता बारामती शहर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाले. तिथे तरुणीने एक अर्ज सादर केला ज्यात तिने सगळं सविस्तर लिहिलं. तरुणीने दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार ती म्हणते की मी शेजारी राहणाऱ्या जहीर शेख सोबत मागील एक वर्षापासून प्रेमसंबंधात आहे. याची कल्पना माझ्या कुटुंबातील माझी आई आणि दोन भावंडांना होती. मी जहीर सोबत लग्न करणार आहे असं त्यांना वारंवार सांगितलं होतं, परंतु त्यांचा आमच्या प्रेमविवाहाला विरोध होता, म्हणून त्यांनी माझ्या इच्छेविरोधात नात्यातील मुलांसोबत लग्न ठरवलं. मी वारंवार माझ्या आई वडिलांना सांगितलं, मात्र ते ऐकत नव्हते. त्यामुळे मीच जहीरला फोन करून बोलावून घेतलं आणि त्याच्यासोबत गेले असं तिने स्पष्ट केलं. तिने स्वतः जहीरला फोन करून प्लॅन केला. भिगवण बाजारात आई भावाची नजर चुकून मी टेम्पोमध्ये बसले, मिरचीपूड, मारहाण, दागिने हिसकावणं हे सगळे आरोप खोटे आणि बनावट असल्याचं तिने पोलिसांना सांगितलं. आईने दबावात येऊन किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून ही खोटी फिर्याद दिल्याचंही ती म्हणते.
मी पूर्णपणे सज्ञान आहे, आयुष्याचे निर्णय घेण्याचा अधिकार मला आहे आणि मी झहीर सोबत राहणार असल्याचंही ती स्पष्ट करते. पोलिसांनी दोघांचंही स्टेटमेंट घेतलंय आणि पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Sandeep Gill यांनी याबाबत पत्रकार परिषद घेतली आणि तिथे त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकलंय, घटनाक्रमात तफावत आहे म्हणून सखोल तपास सुरू आहे. तरुणीने आई भावासमोर आपलं म्हणणं मांडलंय, पण ती आईकडे जायला तयार नाहीये, तिला सुरक्षित ठिकाणी ठेवलंय. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण लव जिहाद असल्याचं बोललं जात होतं, त्याबाबत मात्र आता शंका घेतल्या जात आहेत. खरोखरच हे प्रकरण लव जिहादचं आहे की अजून काही, की मुलीवर खरंच दबाव आहे, मुलीच्या कुटुंबियांची नेमकी भूमिका काय आहे, असे अनेक प्रश्न अजूनही आहेत. तुम्हाला एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.